कोणालाही नाही. आईच्या उपकारांना शब्दामध्ये मांडणं अशक्य असलं तरी मातृदिन हे एक निमित्त असतं तिचे आभार मानण्याचं आणि तिच्या अस्तित्वाचा गौरव करण्याचं. आज मातृदिनानिमित्त मातृप्रेमापोटी आईला शुभेच्छा दिल्या जात आहेत.
भरकटल्यावर वाट दाखवतेस तू आई, तुझ्या ऋणातून कधीच मुक्त होणार नाही. तुझं अव्याहत प्रेम होणार नाही कमी, तुझीच प्रेरणा देते आयुष्याची हमी. आई, या पृथ्वी तलावरचं सगळ्यात निस्वार्थी असं हे नातं. संसाराचा गाडा हाकताना आपल्या पिलांना त्याचे चटके सोसू न देणारी आई, कौतुकाचा वर्षाव करणारी मात्र चुकल्यावर कान पकडणारी आई, दुःख झेलूनही डोळ्यातलं पाणी लपवणारी आणि मुलांच्या आनंदात समाधान मानणारी आई. आईविषयी किती किती बोलावं, शब्द अपुरे पडतील. मात्र ही माय स्वतः केलेल्या उपकारांची कधीच जाणीव करून देत नाही. या भूतलावर आईची अनेक रूपं दिसतात. चोचीतून आपल्या पिलांना खाऊ घालणारी, पोटाशी धरून अन्नासाठी वणवण करणारी प्राणी पक्ष्यांमधली आई सुद्धा खंबीरपणे आपल्या पिलांचा सांभाळ करते. आई म्हणजे आत्मा आणि ईश्वर यांचा मिलाप. आज काळ बदलला. उंबरठा ओलांडून स्त्रीनं अनेक क्षेत्र कवेत घेतली. तिच्यातली आई मात्र शाश्वत राहिली. आपल्या मुलांसाठी शेतात राबणारी, लहानग्यांच्या स्वप्नांसाठी रक्ताचं पाणी करून रोज लोकलनं प्रवास करत आई पण निभावताना पाहिलं की वात्सल्य आणि त्यागाची मूर्ती म्हणजे आई असल्याची पुन्हा पुन्हा जाणीव होते. धकाधकीच्या जीवनात आज कुटुंब व्यवस्था एका खोल दरीच्या टोकावर उभी असताना अनेक माता आज वृद्धाश्रमात जीवन जगत आहेत. मुलांच्या स्वप्नपूर्तीसाठी झटणाऱ्या या मातांना त्यांच्या मुलांचं प्रेम न मिळणं, त्यांचा सांभाळ न करणं ही एकंदरच समाज आणि कुटुंब स्वास्थ्याच्या दृष्टीनं चिंतेची गोष्ट आहे. आई या निस्वार्थी नात्याला जपण्याची जबाबदारी आज तुमची, आमची सर्वांचीच आहे. कारण आई असते जन्माची शिदोरी, सरतही नाही आणि उरतही नाही.
देशभरात आज राष्ट्रीय तंत्रज्ञान दिवस साजरा करण्यात येत आहे.